Ratnagiri Sindhudurg Lok Sabha मतदारसंघावरून महायुतीतील भाजप आणि शिंदे गटात निर्माण झालेला तिढा अखेर सुटलाय. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना भाजपकडून उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. Ratnagiri सिंधुदुर्गमधून महायुतीकडून नारायण राणे उमेदवार असणार आहेत. त्यामुळे आता नारायण राणे आणि विनायक राऊत यांच्यात थेट लढत असणार आहे. राणेंनी अखेर बाजी मारत मतदारसंघ आपल्याकडे वळवलाय. मात्र यावेळी गेल्या 3 टर्म पासून या मतदारसंघात उभे राहणारे राणेंचे पुत्र निलेश राणे हे मात्र या मतदारसंघात उमेदवार नसणार आहेत. निलेश राणे यांच्या गेल्या सलग 2 टर्ममध्ये शिवसेनेचे विनायक राऊत यांनी पराभव केला होता. त्यामुळे आता थेट मुलाला बाजूला करून वडीलच मैदानात उतरलेत. त्यामुळे येत्या निवडणुकीत नारायण राणे रत्नागिरी सिंधुदुर्ग पुन्हा आपल्या ताब्यात घेऊ शकतील का? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहत आहात Infowari. तर राणेंच्या पराभवाचा आढावा घेताना 2019च्या लोकसभा निवडणुकीच्या वेळेची राजकीय परिस्थिती लक्षात घेऊयात. या मतदारसंघातील 6 विधानसभा मतदारसंघांपैकी चिपळूण व कणकवली वगळता रत्नागिरी, राजापूर, कुडाळ आणि सावंतवाडी या 4 मतदारसंघांमध्ये ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेचे आमदार होते. मात्र परिस्थिती नंतर बदलली. 2022च्या मध्याला शिवसेनेत फूट पडल्यानंतर या 4 जणांपैकी रत्नागिरी व सावंतवाडीचे आमदार विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये सामील झाले. त्यामुळे यंदाच्या लोकसभा निवडणुकीत चिपळूण मतदारसंघातील अजितदादा गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार शेखर निकम, राज्याचे उद्योग मंत्री आणि रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत, कणकवलीतून खुद्द राणेंचे धाकटे चिरंजीव नितेश राणे, तर सावंतवाडी मतदारसंघातील शिंदे गटाचे मंत्री दीपक केसरकर अशी 4 अनुभवी आमदारांची तगडी फौज राणेंच्या बाजूने झाली. मात्र फक्त राजापूरमधून राजन साळवी आणि कुडाळमधून वैभव नाईक या 2 मतदारसंघांमध्येच माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील गटाचे आमदार आहेत. शिवाय निलेश राणे हे काँग्रेसतर्फे लढले असल्याने त्यांना मागील निवडणुकीत उपलब्ध नसलेली भाजपा पक्ष संघटनेची यंत्रणा यावेळी दिमतीला असणार आहे. थोडक्यात राणे यावेळी कागदावर तरी तुल्यबळ उमेदवार वाटतात. मात्र ठाकरे गटाची ताकद देखील विसरून चालणार नाहीये. हा मतदारसंघ शिवसेनेचा पारंपरिक गड आहे. त्यामुळे 2 जिल्ह्यांमधील वाड्या वस्त्यांपर्यंत कार्यकर्त्यांचं जाळं असलेल्या ठाकरे गटाला कमी लेखून चालणार नाहीये. त्यातच नेते गेले असले तरी इथल्या शिवसेनेला मानणाऱ्या जुन्या कार्यकर्त्यांमध्ये अजूनही ठाकरेंसाठी आदर असल्याचं चित्र आहे. खासदार विनायक राऊत यांनी गेल्या लागोपाठ 2 निवडणुकांमध्ये निलेश राणे यांचा पराभव केलाय. त्यामुळे ठाकरेंचा उमेदवार देखील तगडा आहे. सोबतच रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये भाजपचे मुख्य अस्तित्व शहरी आणि निमशहरी भागापुरतंच मर्यादित आहे.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात 3 विधानसभा मतदारसंघांपैकी फक्त एक कणकवलीचे आमदार नितेश राणे हे भाजपचे आहेत. इतर दोघांपैकी कुडाळचे आमदार वैभव नाईक ठाकरे गटाचे, तर सावंतवाडीचे आमदार दीपक केसरकर हे शिंदे गटाचे आहेत. यापैकी नाईक त्यांच्या पक्षाचे उमेदवार विनायक राऊत यांना मदत करणार हे क्लिअर आहे. पण पूर्वीचा इतिहास, राणे डोईजड होण्याची भीती आणि महत्त्वाचं म्हणजे शिंदे गटाचा उमेदवार नाकारणे, यामुळे दीपक केसरकर आणि उदय सामंत राणेंना मनापासून किती सहकार्य करतात यावर प्रश्नचिन्हच आहे. महत्त्वाचं म्हणजे रत्नागिरी जिल्ह्यात तर गेल्या तिन्ही लोकसभा निवडणुकांमध्ये राणेंना मताधिक्य घेता आलं नव्हतं. यावेळी या जिल्ह्यातील रत्नागिरी मतदारसंघातून शिंदे गटाचे मंत्री उदय सामंत आणि चिपळूण मतदारसंघातून अजितदादा गटाचे निकम यांच्याकडून राणेंना मोठ्या अपेक्षा आहेत. पण हे आमदार त्यांच्या सर्व ताकद राणेंच्या मागे लावतात का याची गॅरंटी सध्या तरी नाहीये. त्यामुळे सध्या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाची लढत चुरशीची होणार आहे इतकं मात्र नक्की. याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.